नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला, टोपीवाले दादा तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला, टोपीवाले दादा तुम्ही नाटकाला चला. मठाच्या ग आया बायानू जागराला या, मठाच्या ग आया बायानू जागराला या, मठाच्या ग आया बायानू जागराला या. हो रे हो रे हो.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. स्वच्छता ही सेवा अंतर्गत जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मठ नंबर देऊ घेऊन आली आहे छोटेसे पथनाट्य जागर स्वच्छतेचा, तुमच्या आमच्या हिताचा.
सुंबरान
पोरांना सर तू इकडेच बसणार, सगळीकडे काम करणार.
मांडलं, सुंबरान मांडलं ग, सुंबरान मांडलं, सुंबरान मांडलं ग, सुंबरान मांडलं. हो रे हो रे हो.
अगं का ग माझ्या दारात कचरा टाकला? नाही, मी नाही, तू माझ्या दारात कचरा टाकला.
तूच टाकला.
नाही, तूच टाकला.
नाही, तू.
थांबा, कचरा ना मीच तो टाकते. एवढ्याशा कचऱ्यासाठी तुम्ही का भांडताय? नाहीतरी सर्वांनी आपल्या घराबाहेरला कचरा उचलला तर आपले घर त्याचबरोबर गाव सुद्धा स्वच्छ राहील. चला.
सुंबरान मांडलं ग, सुंबरान मांडलं, सुंबरान मांडलं ग, सुंबरान मांडलं, सुंबरान मांडलं ग, सुंबरान मांडलं. हो रे हो रे हो.
ज्योतिष सांगणार. हातावरच्या, पायावरच्या, कपाळावरच्या रेषा बघून भविष्य सांगणार.
ओ भविष्य आले, ओ भविष्य आले, माझं पण भविष्य सांगा.
थू.
हे काय केलं?
हातावरच्या रेखा स्पष्ट केल्या.
तुमचा हात द्या. थू.
हे काय केलेस?
हातावरच्या रेषा स्पष्ट केल्या.
हात दे. यंदाच्या वर्षी चार चौघांच्या खांद्यावरून वाजत गाजत जाणार.
म्हणजे निवडणुकीत जिंकणार.
यंदाच्या वर्षी चार चौघांच्या खांद्यावरून वाजत गाजत जाणार.
म्हणजे मी मरणार, पण माझ्या बायका पोरांचं काय होणार?
अरे त्यांना मी बघणार ना.
तू माझ्या बायका पोरांना बघणार?
अरे त्यांचे भविष्य सांगणार. तू कसा मरणार सांगू? वाहनांची गर्दी गर्दी होणार, हवा हवा दूषित दूषित होणार, कचरा कचरा होणार, श्वास घेण्यासाठी त्रास होणार,
ए ज्योतिषा, श्वास घेण्यासाठी कसा त्रास होणार? हवा अंदर लो, हवा बाहेर छोडो, हवा अंदर लो, हवा बाहेर छोडो.
एवढेच नाही तर तुम्हाला जुलाब होणार, पोटाचा विकार होणार, श्वास घेण्यासाठी त्रास होणार, उलट्या होणार. एवढंच नाही तर तुम्हाला अटॅक पण येणार.
गण्या तुला अटॅक येणार, धक्कन वरती जाणार. गण्या तुला अटॅक येणार, धक्कन वरती जाणार. गण्या तुला अटॅक येणार, धक्कन वरती जाणार. हो रे हो रे हो.
बसा बसा बसा. आज आपल्याकडे सरपंच बाई भेट देण्यासाठी आले आहेत. ते काय सांगतात ते ऐकूया.
राम राम मंडळी.
राम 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 राम.
आपल्याकडे कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमात जेवणाचे नियोजन कोणाकडे आहे?
माझ्याकडे आहे. जेवणात तुम्ही लापशी म्हणू नका, लाडू म्हणू नका, जिलेबी म्हणू नका, 101 पदार्थ केलेले आहेत. 500 प्लास्टिकच्या पत्रावळी आहेत, 500 प्लास्टिकचे ग्लासही आहेत.
सरपंच बाई,
बसा बसा.
सरपंच बाई, गेल्या वर्षी सर्वांनी जेवून माझ्या शेतात पत्रावळ्या टाकल्या, सगळं शेत नापीक झालं.
हो हो, ह्या म्हणतात ते खरं. गेल्या वर्षी माझी दुभती गाय मेली ना हो या प्लॅस्टिकमुळे.
अहो, पण यावर उपाय काय?
यावर एकच उपाय शेती करण्यापेक्षा त्यापेक्षा आपण त्यात प्लॅस्टिकचे पत्रावळी वापरण्यापेक्षा आपण झाडांच्या पानांच्या पत्रावळी केल्या तर खूप छान सेंद्रिय खत होईल आणि ते शेतासाठीही खूप छान सुपीक पण जमीन होईल.
म्हणजे आपला कार्यक्रम पण होईल आणि कचरा पण होणार नाही, बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हॅलो. हम्म? नको नको, मी येतोय. होय होय, मी आता त्यांच्या तिथे काय तर त्यांचे रस्ते चुकले, उद्योग करताय माका. येतात आता ते, हय येतात ते तिकडे वळलेले, मठ म्हण लायले आणि दाबोली पदर आता वळले.
सुंदर भारत.
हा, ते येतात येतात, मी आता वाट बघते त्यांची.
झाडे जगवा, झाडे जगवा. प्लास्टिकचा वापर टाळलाच पाहिजे. प्लास्टिकचा वापर टाळलाच पाहिजे. प्लास्टिकचा वापर टाळलाच पाहिजे.
स्वच्छतेची धरू का
करू देशाचा विकास.
स्वच्छतेची धरू का
करू देशाचा विकास.
स्वच्छतेची धरू कास,
करू देशाचा विकास.
73 वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून. विज्ञानाने फार मोठी प्रगती केली. प्रगती केली ती पण कपड्यांची. कपड्यातील आतील माणूस त्यांना बदलता आला नाही, माणसातला माणूस त्यांना बदलता आला नाही. ह्यावर एक छोटासा उपाय आहे. जगाच्या डोक्यावर देश चढवायचा आहे.
स्वच्छ भारत देश घडवायचा आहे.
जगाच्या डोक्यावर देश चढवायचा आहे.
स्वच्छ भारत देश घडवायचा आहे.
जगाच्या डोक्यावर देश चढवायचा आहे.
स्वच्छ भारत देश घडवायचा आहे.
स्वच्छ भारत,
सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत. धन्यवाद.